भटक्या कुत्र्यांचा प्रश्न हा सध्या भारतात प्रचंड गतीने वाढत आहे. शहरे, गावे, रेल्वे स्थानके, शाळा, रुग्णालये, बस डेपो कुठेही गेलं की भटक्या प्राण्यांचे झुंड सहजपणे दिसतात. रस्त्यांवर फिरणाऱ्या या कुत्र्यांच्या दंशाच्या घटनाही वाढल्या आहेत व त्यांच्या मोकाटपणामुळे नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. नुकतेच सर्वोच्च न्यायालयाने हा प्रश्न गांभीर्याने घेत कठोर भूमिका घेतली आहे. सामाजिक सुरक्षिततेला आणि आरोग्याला धोका निर्माण करणारे हे भटके कुत्रे तातडीने हटवावेत, असे निर्देशच आता उच्चतम न्यायालयाने सर्व राज्यांना दिले आहेत. सर्वोच्च न्यायालयाने स्पष्टपणे सांगितले आहे की आठ आठवड्यांच्या आत सर्व सार्वजनिक स्थानांतून, जसे शाळा, महाविद्यालये, रुग्णालये, बस व रेल्वे स्थानके, क्रीडा संकुले, उद्याने या आणि तत्सम परिसरांतून भटक्या कुत्र्यांना हटवावे. केवळ हटवणेच नव्हे, तर पकडलेल्या सर्व कुत्र्यांना नीट डॉग शेल्टरमध्ये स्थलांतरित करावे. त्यांची निर्भत्सना म्हणजे रॅबीज प्रतिबंध, लसीकरण व आरोग्य तपासणी करावी, असा स्पष्ट आदेश देण्यात आला आहे. स्थानिक प्रशासन, महानगरपालिका, नगरपालिका तसेच इतर संबंधित प्राधिकरणांनी या आदेशाची काटेकोरपणे अंमलबजावणी करावी लागेल, अन्यथा अधिकाऱ्यांवर कारवाई केली जाऊ शकते, असा इशाराही सुप्रीम कोर्टाने दिला आहे. देशभरात धोका वाढलेला डॉग बाईट केसेस, नागरिकांचा त्रास आणि मुलांचे वाढते अपघात या पार्श्वभूमीवर कोर्टाने ही भूमिका घेतली आहे. अनेकदा शाळांमध्ये किंवा हॉस्पिटलच्या परिसरात मोठ्या संख्येने मोकाट कुत्रेमंडळी फिरताना दिसतात. त्यामुळे लहान बाळं, वयोवृद्ध आणि रुग्ण यांना मोठा धोका होतो. हे थांबवण्यासाठी सुप्रीम कोर्टाने सर्व राज्य आणि केंद्रशासित प्रदेशांना आठ आठवड्यांचा अवधी दिला आहे. या काळात सर्व भटके कुत्रे पकडून त्यांना कायमस्वरूपी डॉग शेल्टरमध्ये ठेवावे. त्यांना परत मूळ ठिकाणी सोडू नये. स्थानिक स्वराज्य संस्था यासाठी विशेष मोहिमा राबवतील अशी अपेक्षा आहे. हा निर्णय केवळ प्राणी हटवण्यापुरता मर्यादित नाही, तर समाजातील सर्व घटक, मुले, वृद्ध, महिला वर्ग, रुग्ण यांच्या सुरक्षिततेसाठी, सार्वजनिक आरोग्यासाठी आणि नागरिकांच्या हक्कांसाठी घेतला गेलेला आहे. इथे मानवतेसोबतच जनावरांचं संरक्षण, आरोग्य आणि त्यांची योग्य व्यवस्था करणेही तितकेच आवश्यक आहे. त्यामुळे डॉग शेल्टरमध्ये त्यांची नीट जीवनशैली, अन्न, औषधोपचार आणि कुठलाही हलगर्जीपणा टाळावा, अशीही न्यायालयाची अपेक्षा आहे. प्रत्येक जबाबदार नागरिक, पालिका प्रशासन आणि स्वयंसेवी संस्था यांनी या उपक्रमात सक्रिय भाग घ्यायला हवा. कुत्र्यांवर अत्याचार किंवा अमानुष वागणूक देणे कायद्याने गुन्हा आहे, परंतु त्यांना समाजापासून दूर ठेवून सर्वांच्या सुरक्षिततेसाठी योग्य उपाययोजना करणे ही काळाची गरज आहे. शहराचा, गावाचा किंवा आपल्या परिसराचा भाग म्हणून काम करणारे पत्रकार, नागरिक, आरोग्य कर्मचारी, सार्वजनिक सेवक यांनी हे आदेश त्यांच्या स्तरावर पोहोचवावेत. माहितीची देणगी समाजात पोहोचवण्याचा आणि जबाबदार भूमिका बजावण्याचं काम हा निर्णय अधोरेखित करतो. आपल्याला ही माहिती उपयुक्त वाटली तर नक्कीच शेअर करा, लाईक करा आणि आपल्या मित्रांना आमच्या पेजला सबस्क्राईब करायला विसरू नका.